पुण्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. मुंढवा परिसरात वाहतुकीदरम्यान हॉर्न वाजवल्यामुळे एका कुटुंबावर हल्ला करण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आलाय. हा प्रकार केवळ ट्रॅफिकमध्ये हॉर्न वाजवल्यामुळे घडलाय. ट्रॅफिकमध्ये हॉर्न वाजवल्यामुळे हल्लेखोरांनी फायटरनं हल्ला करत कुटुंबाला मारहाण केली आहे. ही घटना व्हायरल होत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार हा सगळा प्रकार काल रात्री नऊ वाजता मुंढवा कोरेगाव पार्क रोडवर घडला. फिर्यादी राजेश वाकचौरे हे त्यांच्या परिवारासोबत कोरेगाव पार्क या दिशेनं जात असताना मुंढवा कोरेगाव पार्क रोडवर एका ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्यानं पुढील गाडीला हॉर्न दिला. या गोष्टीचा राग आल्यानं पुढे असलेला राजू गायकवाड आणि त्यांचा मुलगा शुभम गायकवाड यानं गाडीतून उतरत वाकचौरे यांच्याशी वाद घातला. त्यांना शिवीगाळ केली. त्यानंतर त्यांच्या जवळील फायटरनं त्यांच्यावर हल्ला केला. इतकंच नाही तर सोबत असलेल्या कुटुंबियांवर सुद्धा त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात राजेश वाकचौरे यांच्या पत्नी सुवर्णा वाकचौरे आणि मुलगी संस्कृती वाकचौरे हे तिघजण गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी गंभीर दखल घेत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत शुभम गायकवाड आणि त्याचे वडील राजू गायकवाड यांना अटक केली आहे. अधिक तपास सुरू आहे. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.